ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 156व्या जयंती, लालबहादूर शास्त्री जयंती आणि आंतरराष्ट्रीय अहिंसा दिनानिमित्त संगमनेर शहरामध्ये जय हिंद लोकचळवळीच्या वतीनं भव्य प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये तब्बल 200 विद्यार्थी गांधीजींच्या वेशभूषेमध्ये सहभागी झाले होते. तर 1000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी आणि भजनांच्या माध्यमामधून संपूर्ण शहरात गांधीमय वातावरण निर्माण केलं. यशोधन कार्यालय ते बसस्थानक या मार्गावरती काढलेल्या प्रभात फेरीदरम्यान वैष्णव जनतो तेरे नाम आणि रघुपती राघव राजाराम या गांधी भजनांनी शहर दुमदुमून गेलं. बसस्थानक परिसरामध्ये हजारो विद्यार्थ्यांच्या गजरानं गांधीजी अमर रहे अशा घोषणा होताच परिसरामध्ये स्वातंत्र्य लढ्याची आठवण झाली. यावेळी व्यासपीठावरती काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच आमदार सत्यजित तांबे, सौ दुर्गाताई तांबे, डॉक्टर नामदेव गुंजाळ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. बाळासाहेब थोरात म्हणालेत की आज देशामध्ये द्वेष, जातीयवाद आणि लोकशाहीवरती संकट आलंय. राज्यघटनेचे रक्षण करण्यासाठी गांधी, शास्त्री आणि आंबेडकर यांच्या विचारांची मोठी लोकचळवळ उभी करावी लागेल. तर आमदार डॉक्टर सुधीर तांबे म्हणालेत की गांधीजी हे जगभर मान्य झालेले शांतीचे पुस्तकारक आहेत, शांतीचे पुरस्कारक आहेत. 70 देशामध्ये त्यांचे पुतळे, 105 देशात टपाल तिकीटं आणि 1,05,000 पुस्तकं त्यांच्या जीवनावरती लिहिली गेली आहेत. युवकांनी गांधीजींचा मार्ग स्वीकारणं गरजेचं आहे. तर या सोहळ्यात विविध शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आमदार सत्यजित दादा तांबे यांनी केलंय. सूत्रसंचालन प्राध्यापक प्रकाश पारखे आणि नामदेव कहांडळ यांनी केलं, तर डॉक्टर नामदेवराव गुंजाळ यांनी आभार मानलेत.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.